नमस्कार, EduVarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात विद्यार्थ्यांना प्राचीन भारतीय खेळांची माहिती अवगत व्हावी यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत वेगवेगळे जुने म्हणजेच प्राचीन खेळ दाखवण्यात आलेले आहेत. प्रत्यक्षपणे ते विद्यार्थ्यांना पाहता यावे यासाठीच आपण अ, इथले अ, जे अ, या कार्यशाळेचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, प्राचीन खेळ तुम्ही या ठिकाणी या कार्यशाळेत घेऊन आलात, काय संकल्पना होती आणि नेमके कोणकोणते खेळ यामध्ये आहेत?
भारतीय बैठ्या खेळांची संस्कृती म्हणजे आपण भा- अख्ख्या अखंड भारत खंडामध्ये आपण पाहिलं तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या खेळांची निर्मिती झालेली पाहायला मिळते. अगदी पुराण काळामध्ये, पुराण ग्रंथांमध्ये देखील त्याचा अभ्यास केलेला पाहायला मिळतो आणि त्याच प्रकारची खेळांच्या पटांची निर्मिती झाली. आता ह्या हे खेळ पा- पहिल्यापासूनच जर पाहिलात तर खाली आपल्याला मोक्षपट नावाचा खेळ पाहायला मिळतो. आज आपण त्याला सापशिडी या नावाने ओळखतो. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ह्या अ, सापशिडीची निर्मिती केली आणि त्याचं नाव होतं मोक्षपट. चांगल्या आणि वाईट गोष्टींची आध्यात्मिक शिकवण ज्या कालखंडामध्ये मुलांना दिली जायची, म्हणजे चांगलं केलं तर चांगलं होतं आणि ऊर्ध्व दिशेला प्रवास होतो आणि त्याच्यामधनं तुम्हाला शिडी घेऊन तो वरती करावा लागतो. वाईट काहीतरी कृत्य केलं तुम्हाला साप गिळंकृत करेल, खाली आणेल. या सगळ्याची अंक मोजणीच्या माध्यमातून त्याच्यामध्ये काही विशेष प्रकारे त्या रकान्याला काही ना काहीतरी अर्थ दिलेला होता, तो अर्थबोध होता आणि त्याच अर्थबोधाने मोक्षाची निर्मिती, मोक्ष कसा घ्यावा, मोक्ष सुखकर असावा याच्या प्रकारची शिकवण या मोक्षपटामध्ये दिली होती. त्याला वेगवेगळी नावं आहेत, वैकुंठपल्ली म्हणतात, ज्ञानचौपर म्हटलं जात आहे. रामदास स्वामींनी देखील रामदासी मोक्षपट बनवलेलं आहे. म्हणजे बाराव्या शतकापासून अगदी सोळाव्या सतराव्या शतकापर्यंत ह्याची निर्मिती झालेली आहे. इंग्रजांच्या कालखंडामध्ये तो बदल आहे आणि तो आपण स्नेक्स अँड लॅडर म्हणून परिचयाचा आहे. तसेच वेगवेगळ्या लेण्यांमध्ये, गडकिल्ल्यांमध्ये आजही काही ग्रॅफिटीज किंवा कोरीव अवशेष पाहायला मिळतात, ते जमिनीवरती आहेत. तेव्हाचे खेळ, बैठे खेळ, तेव्हा मनोरंजनाची साधनं काय होती तर तिकडेच काहीतरी दगड घ्यायचे, चिचोके असतील, आपल्या कवड्या असतील, ह्या सगळ्या खेळांनी त्या पटावरती खेळायचं. म्हणजे ते काय नियोजनाचं कौशल्य वृद्धिंगत करायचं. नियोजन कशाला, नवकंकारी असेल, फरेमरे असेल, अडुहुली असेल, वाघबकरी असेल, हे सगळे खेळ ह्या कालखंडामध्ये प्रसिद्ध होते. मग त्याचे वेगवेगळे पट वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे फरेमरे हा आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, नवकंकारी त्याला म्हणतात. तसेच अडुहुली, बाग बागचाल, वाघबकरी, गोट्स अँड टायगर्स असे काही खेळ या वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आपण पाहतो. तर ह्या खेळाचं मूळ अस्तित्व आजही तुम्हाला लेण्यांमध्ये, गडकिल्ल्यांवरती, कोरीव अवशेषामध्ये पाहायला मिळतं. आणि मुख्यत्वे करून हे कुठे कुठे आहेत, ज्या लेण्या आजही तिथे प्रवासी वर्ग तिथे यायचे आणि ते तिथे खेळायचे, ते राहायचे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला खिडकीच्या बाजूला, घराच्या ओसरीवरती, लेण्यांच्या स्तूप म्हणजे चैत्यगृहांमध्ये अशा ठिकाणी ते पाहायला मिळतात. कालखंड जसा बदलला त्याचे वेगवेगळे स्वरूप आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे एक एक छोटा खेळ जो आजही गावागावांमध्ये, घराघरांमध्ये खेळला जातो, त्याला काच कांगारे किंवा काच वेचणे, काचांचा खेळ असा म्हण म्हटलेलं आहे की नियोजनबद्ध एक एक काच त्या त्या वर्तुळामधनं बाहेर काढणं आणि दुसऱ्या काचेला न हलवता अशा प्रकारचे खेळ देखील कमी खर्चामध्ये प्रभावी असे नियोजनासाठी किंवा आपण म्हणतो ना एक एकाग्रताने ज्या खेळांची निर्मिती झाली ते हे खेळ होते. तसाच एक खेळ पत्त्यांचा होता जो आजही सावंतवाडीमध्ये बनवला जातो. गंजिफा त्याचं नाव आहे. दशावतारी गंजिफा त्याचं त्याचं एक दुसरं नाव देखील गज म्हटलं जातं की नवग्रह गंजिफा. देवी देवतांची नावं या खेळामधनं प्रसिद्ध झाली आणि त्या खेळात ते खेळच मुळात त्या नावाने होते. म्हणजे नवग्रह गंजिफा असेल, नवरात्री गंजिफा असेल किंवा नवदेवींचा गंजिफा असेल, दशावतारी गंजिफा असेल, अशा या खेळांची निर्मिती त्या कालखंडामध्ये होत होती. आपण जेव्हा अलाइनमेंट गेम्स म्हणजे संरेखन पद्धतीचे खेळ पाहिल्यानंतर आपण जेव्हा काही खेळ युद्धजन्य परिस्थितीमध्ये खेळण्यासाठी, बौद्धिकता वाढवण्यासाठी, संवाद होण्यासाठी काही खेळांची देखील, म्हणजे सगळ्याच ह्याच्यामध्ये संवाद होतोच, पण अधिक जास्ती प्रभावीपणे कुठल्याही युद्धकलेचं मध्ये निपुण होणं आणि त्याचं नियोजन करण्यासाठी काही खेळांची निर्मिती झाली. आता चौकाभारा, चल्लस आठ असेल, अष्टपदा असेल किंवा चतुरंग असेल. म्हणजे आज आपण चेस या नावाला सगळ्यांना परिचित आहे, सगळे चेस या नावाने खेळतात, पण चतुरंग मुळातच हा भारतीय खेळ जो आपल्या मुळा मूळ अस्तित्वापासून बाजूला गेला. म्हणजे चतुरंग, चतरंग, शतरंज हे झालेले बदल आहेत. आणि तेव्हा जेव्हा तो इस्लामिक कंट्रीजमध्ये गेलेला आहे तेव्हा वजीर आलेला आहे तिथे, त्याच्यामध्ये उंट आलेला आहे, कारण वाळवंटाचा प्रदेश आहे. पण दोन पक्षकारांनी एकत्रितपणे, कॅरमचा जसं डबल्स असतो तो एकत्रितपणे खेळलेला खेळ आज आपण टू साइडेड चेस म्हणून प्रसिद्ध म्हणून खेळला जातो. टू साइडेड चेस म्हणजे चेस म्हणून प्रसिद्ध आहे. चतुरंग आजकाल खेळला जात नाही. अनेक ग्रंथ ह्याच्यावरती देखील रचण्यात आलेले आहे. तसेच रेस गेम्समध्ये प्रकार येतो, आपल्याला पट माहिती आहे, द्यूत क्रीडा माहिती आहे, आपल्याला महाभारतातली द्यूत क्रीडा सगळ्यांना माहिती आहे. अशा प्रकारचे खेळ देखील आपल्या लेण्यांमध्ये, मंदिरांमध्ये शंकर पार्वतीचा खेळ प्रसिद्ध खेळ म्हणून, आवडता खेळ म्हणून प्रसिद्ध होता, तो आजही लेण्यांमध्ये पाहायला मिळतो. पच्चीस त्याचं नाव आहे, पट आहे, त्याला पगाडी पट देखील म्हटलं जातं.
लेण्यांमध्ये को- कोरताना तेच आहे की तुम्हाला नियोजन करायचं आहे, नियोजनबद्ध करून तुम्हाला स्वगृही परत पोचायचं आहे, तर ह्याचं नियोजन कसं करता येईल. आणि प्रदीर्घ कालावधीमध्ये चालणारा खेळ हा अ, कोजागिरीमध्ये खेळला गेला म्हणून त्याला द्यूत पौर्णिमा देखील म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमेला द्यूत पौर्णिमा असं म्हटलं जात म्हटलं गेलेलं आहे. मग त्या खेळांचे पट कसे असायचे, त्या खेळांचे साहित्य काय असायचं, मग चिचोका असतील, दगड असतील, गुंजे असतील, सागरगोटे असतील, हा अ, काठे असतील, पासे तर आपल्याला माहितीच आहेत, कवड्या हा त्या त्या काळाचं चलन होतं, ते देखील या काउंटर्स म्हणून पासे म्हणून वापरण्यात आलं. पासिका क्रीडा अ, त्याच्यावरती अ, देखील काही उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. गणिताचं ज्ञान या खेळांमधनं वाढवावं, वृद्धिंगत व्हावं, चांगल्या प्रकारे गणिती ज्ञान अ, विकसित व्हावं मुलांचं, ह्याच्यासाठी देखील काही खेळांची निर्मिती झाली होती. त्याला मंकला देखील म्हटलेलं आहे. त्याला सात गोल अशी वेगवेगळी नावं आहेत. अख्ख्या अ, विश्वामध्ये म्हणजे अख्ख्या आशिया खंडामध्ये नव्हे तर भारताच्या बाहेर देखील बरीच नावं त्याला मिळ- मिळतात. पळंगुळी, गोळकी क्रीडा, अ, अ, त्याला चिन्हमन्य असं नाव आहे. अशी बरीच नावं तुम्हाला पाहायला मिळतात. आणि गणितात आत्ताच आपण ॲबॅकस म्हणू शकतो की ॲबॅकसमध्ये कसे काउंटिंग टेक्निक असतात, बीड्स काउंट केलं जातात, तसेच याच्यामध्ये देखील काही दगड दिलेले आहेत आणि ते दगड एका पॉकेटमधनं, एका खळग्यामधनं दुसऱ्या खळग्यामध्ये टाकत जायचं, एक पेरत जायचं, त्याला पेरणी खेळ देखील म्हटलं गेलेलं आहे. जेव्हा आपण शेवटचा दगड एक रिकामा एक दगड जेव्हा शे- रिकाम्या घरात भरतो तेव्हा समोरच्याचं घर सगळं आपलं होतं. जास्तीत जास्त दगड आपल्याकडे वळवून घेणं आणि आपल्या पॉकेटमध्ये टाकणं, अशा खेळाची निर्मिती त्या अ, कालखंडामध्ये झाली होती. महत्वाचा उद्देश काय अ, मिळतो ह्याच्यामध्ये, म्हणजे ह्याचा निष्कर्ष आपण काय लावू शकतो की या खेळाची निर्मिती करताना त्या खेळाचा उपयोग कुठे कुठे केला गेला की अ, जर एक जेंटिल अल्बम नावाचा एक जेंटिल हे आहे प्रवासी इथे आला भारतामध्ये, तो फ्रेंच फ्रान्समधनं आला होता, फ्रेंच अ, प्रवासी होता आणि त्याने इकडे असणाऱ्या योद्ध्यांचे काही मिनिएचर पेंटिंग्स काढले. त्या मिनिएचर पेंटिंग्समध्ये दाखवलंय की इथे युद्धकला जी शि- शिकवली जाते त्या युद्धकलेच्या अगोदर हे नुसतं शारीरिक नव्हे तर बौद्धिकतेचे खेळ देखील खेळवले जातात, शिकवले जातात आणि ते बौद्धिक खेळ देखील त्याने तिथे मांडलेले आहेत. म्हणजे नुसतं बुद्धी ना शरीर शारीरिक नाही तर बौद्धिक देखील या खेळांच्या माध्यमातून दिलं गेलं होतं की समोरच्याच्या मनातील डावपेच रचण्याची क्षमता काय आहे, तो कसा डावपेच रचतो आहे, या अनुषंगाने तुम्हाला या खेळांची अ, म, खेळांची सवय किंवा खेळ खेळांचा अ, अभ्यास करावा लागेल. आणि त्यामुळे ही भारतीय बैठ्या खेळांची संस्कृती इतकी प्र प्रगल्भ होती. आज फक्त ती विस्मृतीत गेल्या कारणामुळे आपण वेगवेगळ्या नावाने आपण ओळखतो. पच्चीसीला आपण लुडो म्हणतो किंवा आता चेकर्स या नावाने बरेच जण खेळले जातात. मंक मंकलाला आता अबॅकस आपण म्हणू शकतो. असे मूळ अस्तित्व हरवलेले भारतीय बैठ्या खेळांची संस्कृती. धन्यवाद.
या महाविद्यालयात प्राचीन खेळाची माहिती या कार्यशाळेच्या माध्यमातून दिली जाते विद्यार्थ्यांना. तर या संस्थेविषयी काय सांगाल? अ, संस्था किती वर्ष झाले या क्षेत्रात काम करते, काय सांगाल?
अ, जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून आपण अ, ही हे खेळाची जी संस्कृती आहे ती नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे.
तर अ, आपल्याकडे आपण जेव्हा संशोधन चालू केलं तर हे खेळ आपल्याला गडकिल्ल्यांवरती लेण्यांमध्ये कोरलेले सापडले. मग त्याचं संशोधन करून आपण ते कपडेपटावरती, लाकडांवरती बनवले. आता गेली पंधरा वर्ष आपण त्याचा रिसर्च करतो आहे आणि मुलांपर्यंत त्यांना कसे खेळायचे याचे वर्कशॉप्स पण करतो आहे आणि काही खेळ आपण विक्रीसाठी पण बनवलेले आहेत. तर अ, आपली संस्था आपला कट्टा संस्था ही ऐरोली बेस्ड संस्था आहे. त्याचबरोबर आर्ट ऑफ प्लेईंग आणि चला खेळ खेळूया या माध्यमातून आपण हा या खेळांचा प्रसार प्रचार करतो आहोत.
पण ही संकल्पना कशी सुचली? अ, खेळच का?
हां. हां, तर अ, माझी मुलं आहेत आणि मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी आपण काय काय करू शकतो. मी स्वतः एक विशेष शिक्षिका आहे. लर्निंग डिसेबिलिटी, ऑटिझमच्या मुलांना मी शिकवते. तर त्यांनाही या खेळांद्वारे फाईन मोटर्स डेव्हलप होणं, आउट ऑफ बॉक्स थिंकिंग आहे, स्ट्रॅटजी प्लॅनिंग थिंकिंग आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या मुलांना खेळाद्वारे सं अ, त्यांना त्यांच्यापर्यंत पोचवणं आणि खेळ हे मु- मुलांचा व्य आपण व्यवसाय म्हणू शकतो. म्हणजे त्या त्या वेळेमध्ये, त्या त्या वयामध्ये ते ती खेळ महत्त्वाचे असतात. त्या खेळातूनच त्यांचा सर्वांगीण विकास होत असतो. तर म्हणून खेळ हे महत्त्वाचे आहे मुलांच्या विकासासाठी आणि मोबाईलपासून त्यांना ह्या खेळांमध्ये आणणं, त्यांना रमवणं यासाठी संस्था कार्यरत आहे. आणि आमच्या संस्थेचं मूळ उद्दिष्टच हे आहे, जे काही जुनं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असू दे, हे ऐतिहासिक खेळ असू दे, अं, बरंच काही महाराजांच्या निगडीत अं, जे काही आहे ते नवीन पिढीपर्यंत पोचलं पाहिजे. महाराजांचे गड पोचले पाहिजेत, खेळ पोचले पाहिजेत, यासाठी आमची संस्था कार्यरत आहे.